या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
गाडीचा नंबर किती आहे?
तुम्ही ना पहिले इकडे चला आमच्या संघाने, कोणाला कोणाला पाठवा तिथे थांबायला. आम्ही डेपोमध्ये जाऊ, मग आम्ही ते म्हणा मी नव्हतो, हे होतो, असं गडबड नको व्हायला.
नमस्कार.
अ, आज वारुळवाडीमध्ये अपघात झाला आहे, त्याचं काय कारण भाऊ? या बस कुठून कुठे येत होत्या?
बस आहे ना, ही मेन रोडनी तिकून या साईडला जात होती. आम्ही पायी चालत होतो इकडं. ही बस आहे ना एकदम या साईडने चालत होती, त्याच्यामुळं आम्ही थोडं इकडं सरकलो, त्या गाडीच्या थोडं ला टेकून सर उभं राहिलो आम्ही.
हां.
ही बस मागची एक बस टोचन करेल होती त्याला, तर त्या बसवाल्याने पिकअपवाल्याला ठोकून दिलं तिथं.
हं. हां.
आणि त्या गाडीचं मग असं धडक लागली. पिकअप पण बंदच हा पिकअप लाव लावेल होती, पिकअप लावेल होती.
अ, ज दुखापत झाली का? हां.
आमचा एक माणूस जखमी झालाय मध्ये, त्या दोघे दोन्ही गाड्यांच्या मध्ये त्याचा पाय आलाय, घुटना डायरेक्ट सरकलाय त्याचा.
हां. त्यांना दवाखान्यात नेलं का आता?
दवाखान्यात नेला आता त्यांना मतेकडं.
हां. ही नारायणगावच्या डेपोला चालली होती का गाडी?
पोलीस काय हे कारवाई करते. गाडी कुठं चालली होती ते नाही माहिती.
ड्रायव्हर नव्हते का गाडीमध्ये?
ड्रायव्हर होता ना, दोन्ही ड्रायव्हर होते.
मग आता ड्रायव्हर कुठे गेले ते?
आता एका ड्रायव्हर कुठं झाले ते त- दिसतच नाही ड्रायव्हर कुठं गेला.
फरार आहे का?
नाही, ते सांगतच नाही कुठे येते. ते म्हणते आमचा एक माणूस येईन म्हणे तुमच्यासोबत दवाखान्यात.
मग आता त्यांचं पुढचं पाऊल काय आहे?
आता ते काहीच सांगत नाही. ते म्हणते कारवाई करा, दवाखान्यात येऊ आम्ही. बाकी काही.